नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, zilha parishad भरती दोन हजार तेवीस आरोग्य सेवकचा निकाल जाहीर झालेला आहे. डिटेल अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक हिंगोली आणि भंडारा विभागाचा निकाल जाहीर झालेला आहे. क्वालिफाईड कॅन्डिडेट लिस्ट, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी वेबसाईटवर उपलब्ध करून दिलेली आहे. आरोग्य सेवक काही जिल्हा परिषदचे निकाल जाहीर झालेले आहेत आणि काही जिल्हा परिषदचे निकाल जाहीर व्हायचे बाकी आहेत. काल हिंगोली या जिल्ह्याचा निकाल जाहीर झालेला आहे. बघा, qualified candidates in descending order of marks, पात्र उमेदवारांची यादी त्यांनी दिलेली आहे. तुम्हाला सब्जेक्ट वाईज किती मार्क्स आहेत आणि आउट ऑफ टू हंड्रेड किती मार्क्स आहेत, सर्व डिटेल माहिती त्यांनी यामध्ये दिलेली आहे. नंतर बघा, zilha parishad भंडारा विभागाचा निकाल, आरोग्य सेवकची पात्र उमेदवारांची यादी आहे ही. तुम्ही जर result चेक केला नसेल तर चेक करा. result वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तुम्हाला जर काही अडचणी येत असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर अशाच नवीन अपडेटसाठी Aspirant Time या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक शेअर करा. धन्यवाद.